आत्ताची सर्वात मोठी बातमी. भाजपाशी अनैतिक संबंध तोडावेत. जसं वर्षा वर हक्कानं जाता तसं मातोश्रीवर यावं, असं विधान संजय राऊत यांनी केलंय. नेमकं घडलंय काय? व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंबई राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे हा निर्णय दोन भावांचा आहे. हा कौटुंबिक निर्णय नाही तर राजकीय निर्णय आहे. असं हक्काने वर्षा बंगल्यावर जातात तसं त्यांनी मातोश्रीवर यावे. शेवटी उद्धव ठाकरे भाऊ आहेत. तुम्ही दिलेल्या टाळीला आम्ही प्रतिसाद दिलाय, असं विधान करत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राज-उद्धव युतीवर भाष्य केले. एका मुलाखतीत संजय राऊत म्हणाले की, जसे उद्धव ठाकरे माझे मित्र आहेत तसे प्रदीर्घ काळ राज ठाकरे हे देखील माझे मित्र आहेत. माझ्या आयुष्यातील बराच काळ राज ठाकरेंच्या वडिलांसोबत गेलाय, राज ठाकरेंसोबत गेलाय. युतीचा निर्णय राजकीय आहे. चहा प्यायला आम्ही कधीही एकमेकांकडे जाऊ शकतो. माझ्या मुलीच्या लग्नाला ते आले, थांबले. आता दोन भावांचा प्रश्न आहे. हा राजकीय प्रश्न आणि कौटुंबिक नाही. तुम्ही आमच्यासोबत यायची इच्छा व्यक्त केली त्याचे आम्ही स्वागत करतो. पण ज्यांनी शिवसेना फोडली, महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला तुम्ही त्यांच्याशी संबंध ठेवू नका. जे आम्हाला अडचणीचे आहे तेवढीच तुमची भूमिका आहे, असंही ते म्हणाले.